ओके, आता तुम्ही जे ठिकाण पाहिलं ते काय नाव आहे या ठिकाणाला? विहीर. ओके, बारामोटेची विहीर. ओके, आता सावकाशपणे तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या आणि इकडे यायचं नाही, त्या साईडला जाऊन थांबायचं. ते आजी आहेत तिकडं, गेटच्या तिकडं, इकडे यायचं नाही. ए तिकडं हां घ्या, त्याला घेऊ द्या. इकडे यायचं नाही म्हणलं तर इकडे चाललाय, आ, इकडे जावं म्हणलं तर इकडे चाललाय. काय तुझं डोकं चालत नाही का? तिकडे जावा, तिथं खरेदीला तिथं जावा, बोलू नका. हां हां देतो त्याला तिथं, मी इथं पैसे आहे का? थांबा की जरा, हे देतो देतो, तिथं जावा तुम्ही, तिथं थांबा, देतो म्हणले. चला पटकन दोघं जोडी, तुम्ही सगळ्या शाळेपेक्षा वेगळं करताय, पटकन चालायचंय लवकर. हे ए, ए, मॅडम बघा इकडे गेलीत मुलं इकडं. पवार मॅडम, ही जोडी आगाव आहे, इकडे घ्या ब- करा त्यांना. ते इतके बेशिस्त वागतायत ना. ओम निकम तिकडे जावा, इथं नाही जायचं म्हणून कळतं का काय मी सांगतो तुम्हा दोघांना? मार आहे ओम आणि तो शेलार. वे लय तर झालं त्याचं. तुम्ही हलणार आहे काय का इथंच थांबणार आहे? आम्ही आपलं जातो पुढं निघून, तुम्ही दोघं थांबा.